नमस्कार, तर आजची भन्नाट नाश्ता रेसिपी आपण बनवणार आहोत. कोबी कटलेट बनवणार आहोत. अगदी झटपट होते आणि टेस्टला तर म्हणशान अप्रतिम लागते. तर मोजक्या साहित्यात होणारी कोबी कटलेट तुम्ही नक्की बनवा. तर मी घेतला आहे किसून घेतलेला कोबी, किसलेला बटाटा, एक मोठा किसलेला बटाटा आहे तो पाण्यात ठेवला आहे काळा पडू नये म्हणून. हिरवी मिरची आणि लसूण ठेचा बनवून घेतला आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा. तर आता आपण ताटामध्ये सर्व साहित्य टाकून घेऊया. आता कोबी काही किसला आहे आणि थोडासा बारीक चिरला पण आहे, म्हणजे क्रंचीपणा छान येतो कटलेटमध्ये. आणि बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण ठेचा आणि बटाट्याचा किस सर्व साहित्य टाकून आपण एकत्र करून घेऊया. अगदी झटपट बनते हे हे कोबी कटलेट. मुले जर कोबी खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीचे कटलेट नक्की करून द्या. मुले काय मोठेही पण आवडीनं खातील, एवढी छान ही रेसिपी बनते. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि काळी मिरी पूड टाक टाकत आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असतील, चिली फ्लेक्स टाकले तरी चालतील. काळी मिरी पूड टाकून घेतले. काळी मिरी पूड नक्की टाका, टेस्ट अप्रतिम येते. आता हळद टाकून घेऊया. एक मोठा चमचा धना पावडर टाकायची, एक मोठा चमचा लाल तिखट टाकायचं आणि एक अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. गरम मसाला नक्की टाका, टेस्ट छान येते. आता लागेल तसं आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीपणा खूप छान येतो या कटलेटला. लागेल तसं टाकून घेऊया आणि फक्त बाइंडिंगसाठी एक ते दीड मोठा चमचा आपण बेसन पीठ टाकून घेत आहोत. बाकीचं सर्व आपण तांदळाच्याच पिठाचा वापर करणार आहोत. आता सर्व साहित्य छानपैकी एकजीव करायचं. पाणी टाकायची काहीच आवश्यकता नाही, कारण कोबीला पाणी सुटलेलं आहे आणि बटाट्यात पण पाणी असतं, त्याच्यामुळे वरून एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही आहे. आता लागेल तसं पीठ टाकून मस्त घट्टसर असा छानपैकी गोळा करून घ्यायचा. आपण कटलेटला बनवतो त्या पद्धतीने. आता याच्यात पा पिठाची आवश्यकता आहे तर मी पीठ टाकून घेते आणि घट्टसर आपला गोळा तुम्ही बघू शकता असा मळून झाला आहे. तर आता याचे छोटे छोटे आपण कटलेट बनवून घेऊया. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आपला कटलेट बनवून झाला आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर सर्व आपण कटलेट बनवून घेतले आहे. आता याला अजून क्रिस्पीपणा येण्यासाठी मी इथे रवा घेतला आहे. आपल्याकडे जो रेग्युलर रवा असतो मोठा मोठा लहान तुमच्याकडे जो असेल, तुम्ही इथे ब्रेड क्रम्स पण घेऊ शकता. शेवई असते उपम्यासाठी ती पण वापरू शकता. आता माझ्याकडे रवा आहे तर मी रव्यामध्ये कोट करून घेतले आहे. तर सर्व आपण कोट करून घेऊया कटलेट आणि छान मस्त डीप फ्राय करूया. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. तर तेल छान गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान गरमच पाहिजे आणि थंड नको. थंड जर तेल असेल तर कटलेट तेलात फुटले जातात. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तेल छान गरमच पाहिजे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच हे कटलेट फ्राय करायचे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपले मस्त फ्राय करून झाले आहे. अजिबात तेलकट होत नाही. तर नक्की करून बघा हे कटलेट. आता एक काढून घेऊया छानपैकी. जेवढे दिसायला छान तेवढेच टेस्टला अप्रतिम. नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर आता दुसरी बॅच आपण तळून घेत आहोत. तर तळ तळून झाले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसताय. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.